तथा बौद्ध उपासक उपासिका यांच्याकडून अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवंदना सलामी देण्यात येत आहे. परेड! सामने सलूट सलूट. हात वहीं पर रहेगा. डाऊन. बाबासाहेब भीमराव आंबेडकर साहेबांचा महापरिनिर्वाण दिन, त्यानिमित्ताने महार रेजिमेंटच्या देशभरातून आलेल्या सर्व माजी सैनिकाकडून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर साहेबांना मानवंदना सलामी देण्यात आली. महार रेजिमेंट ही ब्रिटिशांची वसाहतवाद जेव्हा होती त्या ब्रिटिशांच्या आर्मीमध्ये महार रेजिमेंटचे जवान स्पेश-, स्पेशली जे दख्खन पठारामध्ये राहणारे महार कोम ते ब्रिटिश आर्मीमध्ये होते. कालांतराने बा-, बा-, ती बटालियन बंद पाडून महारांना वंचित ठेवलं होतं आर्मीमध्ये भरतीपासून. बाबासाहेबांनी अथक प्रयत्न करून जेव्हा डिफेन्स कौन्सिलमध्ये बाबासाहेब गेले, बाबासाहेबांनी ते सगळे पुरावे देऊन एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली महार रेजिमेंटची स्थापना केली. आज महार रेजिमेंटचा एवढा मोठा विस्तार पूर्ण भारतभर आहे. बावीस बटालियन आणि तीन दोन टी ए बटालियन आणि एक इको बटालियन आणि तीन राष्ट्रीय बटालियन, राष्ट्र, राष्ट्रीय रायफल असा मोठा मोठा परिवार महार रेजिमेंटचा आहे. महार रेजिमेंटने स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय सेनेला दोन चीफ ऑफ आर्मी स्टाफ दिलेला आहे आणि प्रत्येक लढाईमध्ये मोठ्या हिरिरीने हिस्सा घेऊन महार रेजिमेंटची आणि देशाचं महार रेजिमेंटचं नाव उंच, उंच ठेवून देशाची पताका उंच ठेवलेली आहे. महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांची या प्रशासनाला, अ, विनंती आहे की त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या पुढील प्रमाणे आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे महार रेजिमेंटचे संस्थापक आहेत त्यांचा पूर्णाकृती पुतळा महार रेजिमेंट प्रशिक्षण केंद्र सागर मध्य प्रदेश येथे उभारण्यात यावा. जसे की प्रत्येक धर्माचं प्रार्थनास्थळ असतं तसंच बौद्ध धर्मियांचं प्रार्थनास्थळ विपश्यना केंद्र महार रेजिमेंटच्या, अ, प्रशिक्षण केंद्र सागर येथे उभारण्यात यावा. ही आजच्या दिवशी आम्हा सर्व महार रेजिमेंटच्या माजी सैनिकाकडून मीडियाच्याद्वारे सरकारला आम्ही विनंती करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.